नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आता इव्हिनिंगचा टाईम आहे आणि आज नानी आणि चिनू आले होते आरतीसाठी आणि तेवढ्यात मिलनचे दोन फ्रेंडही आले. त्याच्यामुळे नानी आणि चिनू बोलले की आरती आता आज त्यांना द्या म्हणून, आपण काय आपण दरवेळेस येतच असतो घरातलेच आहे, मग त्यांना आरती द्या म्हणून. आता दिवाबत्तीचा टाईम आहे, मिलन आणि नानी त्या दोघांचं चाललंय दिवे लावायचं काम, समया वगैरे लावून घेत आहेत, धूप वगैरे मी लोभान वगैरे आत्ता सगळं जाळलं, घरामध्ये सगळीकडे फिरवलं. ऋषिकेश नानीला आणि चिनूला सोडून गेला होता, कारण मामाच्या इकडे पण गौरी वगैरे त्या सगळ्या गोष्टी होत्या, त्याच्यामुळे नानीला यायलाच जमलं नाही. पप्पांच्या घराचं पण काम चालू आहे, त्याच्यामुळे पण तिला यायलाच जमलं नव्हतं बाप्पा बसल्यापासनं, म्हणून आता इव्हिनिंगला आली होती ती. पण तेवढं त्यांचे फ्रेंड पण आल्यामुळे म्हटली जाऊ दे आरती मी नाही घेत म्हणली, प्रसाद वगैरे सगळं घेऊन आली होती ती. तसं रोज आपण आरती जसं बरोबर सात वाजता घेतो, सात वाजून एक मिनटं झाला की आरती चालू करतो. पण आता मिलनलाही आंब्याला जायचं होतं त्यांच्या याच मित्रांसोबत, त्याच्यामुळे मग ते नको वेट करायला लागायला, म्हणून आता साडेसहा वाजले, सहा पस्तीस झाले होते. बाहेर अजून तुम्हाला उजेड दिसत असेल. मग मी देवाबत्ती करून घेतली दारात वगैरे दिवे लावून. मला मग नानी म्हटली थोडंफार आधी वगैरे झालं तर काय होत नाही म्हटली, त्याच्यामुळे घ्या म्हटली करून, त्यांना पण जायचंय तर मग कशाला उगाच टाइम घालवायला, त्यांना वेळ वा वाट बघायला लावायला. मग सगळ्यांना बोलून घेतलं आणि आता आरती आपण करून घेऊ.
नाही तर उशीर मोऱ्या मोऱ्या ना, मोऱ्या मोऱ्या शेवटला गणेश बाप्पा अंगठी घालायची.
बाबू
हा, मग उतराचा आरती हो माझं तुझं आरती झालं.
<laughs>
नाही तर हम्म, परत पाच मिनिट राहावं लागेल तुला.
त्यांना सांग आणि क्रॉस चालू होता झाल्यावर. चाललेत बघा लगेच,
नंतर जा आपण.
थांबा नंतर जा थोड्या वेळाने. ओ लावू का दार, थोड्या वेळाने जा ना, बसा. काय करता लगेच जाऊन. आपण साडेसात सातच्या नंतर उपवास सोडला असता ना, मासवडी वगैरे मागवली असते. आणि थांबा, तुला नाही विचारलं तुला नाही विचारलं मी. भेंडी ते खाना उद्या.
मी भेंडी वरण भात ते करून आले.
व्हेज मराठा कशाला गप.
मराठा.
बाय बाय कर, चल बाय कर ना, बाय कर ना.
आ तू एक एक नाव सांग. नको आता इथं आरती होणार आहे, लिंबू चमचा होणार आहे, मग तू नाही मग. बर बर चालतंय. हा निवांत आहे आता गणपती जा उठल्यावरती. हा लिंबू चमचा हो घ्यायचे, पप्पांना आणायला सांगते. तर गेले आता चिनून ते सगळे आरतीसाठी आले होते. हो हो दा थांब ना, बाबा बाबांचा व्हिडिओ कॉल येतो इकडे. पप्पा तिकडे गेले होते मामीकडे, गणपती बसलेले आहेत तिकडे मुंबईला. त्याच्यामुळं त्यांनी गणपती बघा हा डॉलीने स्वतः बनवलाय हाताने, ड्रेपरी, त्याचे केस वगैरे जे काही तिला छान वाटलं ते सगळं तिने केलंय. हार जो घातलेला आहे त्याच्यामुळे तरी बाकीच्या गोष्टी दिसत नाही. डेकोरेशन सुद्धा घरी केलेले आहे त्यांनी, खूप आवडलं. लाईट ऑफ केली ना तर इतकं मस्त दिसते ना ते, असं मून ते चंद्र वगैरे बनवलाय, असं बालगणेश टाईप त्याचं रूप आहे गणपतीचं, खूप छान दिसते. आणि मग मामीच्या मागे लागली मी डॉलीच्या आणि मामीच्या की तुम्ही इकडे या म्हणून. आज त्यांचे गणपती विसर्जन आहे आणि गणपती विसर्जन हे तिकडे नाईटलाच करतात. तर आता ती घरातलं सगळं आवरून मग ते विसर्जन करणार होती आठ नऊच्या नंतर. मग त्याच्यामुळे तिच्या मागे लागले होते मी की ये तू इकडे याच म्हणून दोघी पण. आता आपले गणपती दहा दिवसांचे असतात, त्यांचे विसर्जन झाल्यावरती इकडे दोन दिवस का होईना तुला भेटतील म्हणलं इकडे या. आता उद्या पप्पा निघणार आहे तिकडे यायला, मग आता काय माहिती इकडे आल्याशिवाय काय कळणार नाही की दोघी आल्यात की नाही आल्यात. आता ते पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच. चिनू आणि मी गप्पाच मारत होतो तिच्यासोबत व्हिडिओ कॉलवरती. आणि तृषाचं पण ते रोज असतेच, तुम्ही ब्लॉगमध्ये पण बघितलं असेल. फिशवाला कधी येणार आहे ती विचारतच असती. काल परवाच विचारलं होतं तिने की कधी येणार आहे असं तसं, तिला येते आठवण. आणि माझं चाललंय ना की तुम्ही या तुम्ही या म्हणून, मग ती ऐकत असते आमचं फोनवरचं बोलणं. मग तिला असं वाटते की ते येणार आहेत. मग आम्हीच आणि तिचं खूप म्हणजे धिंगा मस्ती बॉन्डिंग असं छान आहे, त्याच्यामुळे तिला असं वाटते की यायला पाहिजे त्यांनी इकडे, म्हणजे हिला एक धिंगाणा घालायला एक पार्टनर भेटेल. मी ना बनाना पण आणला होता येताना आपल्या प्रसादासोबत. तर मग बनाना म्हणले की आरत्या चाळीतल्या सगळ्यांना ते म्हटलेली. मग असे छोटे छोटे काप केलेत मी त्या बनानाचे. आणि हे बघून आहे ना मला एकदम माझं लहानपणीचे दिवस आठवले. आरतीला जायचं असं कोणाच्या घरी तर असे बनानाचे असे छोटे छोटे काप द्यायचे. मी खूप दिवसातनं केले आणि खूप दिवसातनं बघितलंय, त्याच्यामुळे छान वाटतं. आता आरतीला जाऊ आपण, आरती आता चालूच होईल चाळीतली. त्यांचं डिस्कशन चाललंय, चार उभे राहायचे का तीन उभे राहायचे.
टोपी दे ना राहुल.
राहुल टोपी ले.
हो, हे कोणी तयार केले? जरा जास्त नव्हतं का?
काय
काय तयार केलं? मोदक?
तुमच्या मालकिनीने.
आता बारिश आ रहा है सब. हा बेटा.
तृषा येतो तो, ओरडू नकोस. आरती झाली आत्ताच, घरात आले. म्हटलं तृषाला जरासं आहे ना खायला वगैरे चारते. मग गेलं की तिकडं दोन तीन तास असे जातात निघून. खाऊन पिऊन गेली ना मग असं परत मधनं येऊ वाटत नाही. आज संगीत खुर्ची आहे, तृषाला बनवतीये खाऊ. आणि आज सगळ्या लेडीजनी ठरवलं, सगळ्या बायकांनी ठरवलं की साड्या घालायच्या म्हणून सगळ्यांनी. मग आता घातलेल्या आहेत सगळ्यांनी साड्या, कारण काल काय झालं अचानक सगळं ठरलं, जे ते तसंच होतं, कोणी गाऊनवर, कोणी नाईट ड्रेसवर, काय कोणी असं सगळं. त्याच्यामुळे ते मग फोटोज व्हिडिओज पण नाही छान आहेत. मग ते स्वतःहूनच सगळेजण म्हटले की आज आज आपण जरा व्यवस्थित रेडी होऊन येऊ. तर सगळ्यांनी साड्या घातलेल्या आहेत. आता पटपट पटपट घरातलं उरकते जेवण खावण आणि मग जाऊयात आपण बाहेर. तसं भर ते नाही का आ?
काय करू ना करेल करेल करलीच करा तुम्हाला केस सांगितलं करणार होतो दोन दिवसांनी.
हा हा रामा भाऊजींनी केलं ते मला त्यांचे केस लय आवडायचे.
हा सांगितलं करणार उद्या.
मी तुला रील पाठवणार होते.
त्याची लय मोठी झाली राहणार होत्या जोडीवर त्यांनी केलेली आता हे राहणार.
तृषाचं ऑइल दे ना मग तुला त्याच्या बाटलीत भरून मी कोरफड मेथीचे दाणे टाकूनच बनवणार आहे ना.
हा हा ते ते
तेच ते. ऋषिकेशला घेऊन मी आता इथे स्टेशनरीच्या दुकानात आली आहे. पप्पांच्या इकडचं ते स्टेशनरीचं दुकान मी आधीच्या ब्लॉगमध्ये दाखवलं होतं तिथे. कारण म्हटलं काल काय अचानक गेम झाला, पोरांना कॅडबरीचा आपण दिला, म्हटलं पोरांसाठी काहीतरी आपण घेऊन जावं इथनं जे त्यांना स्कूलसाठी उपयोगी वगैरे होईल. बघू तर आता किती मुलं आहेत काय ते मी मोजून आली आहे. आठ आठ नऊ गिफ्ट आपल्याला घ्यायला लागतील. तर म्हटलं असं काहीतरी त्यांच्यासाठी घ्यावं, मुलांना पण आनंद होतो रोज चॉकलेट आणि कॅडबरी घेण्यापेक्षा. आणि ते आपले चाळीत राहणाऱ्या लोकांना म्हणजे त्यांना कुठं आणायला लावायचं ना, तेच आधी कामाला जाऊन आपले एक एक रुपया साठवत असतात. म्हटलं जाऊ दे आपण काहीतरी मुलांसाठी घ्यावं. तर आता कलर वगैरे ते ऋषिकेश आम्ही तेच ठरवत होतो की नक्की काय घ्यायचं कसं घ्यायचं, तेच बघायला आलो होतो इथे. मिलनला म्हटलं मी काहीतरी घेऊन येते पोरांसाठी वस्तू, म्हटले जा ते नव्हते इथे, त्याच्यामुळं मग मी ऋषिकेशला घेऊन आली आहे.
दहा रुपये कसे? सिंगल कलर सिंगल आहे का? राहू दे वीस रुपये. मी काय म्हणतो, एक सिंगल एकच लाईन आहे, डबल लाईन डबल.
हे कसं आहे? एक लाईन आहे काय? राहू दे डबल लाईन. आणि पाणी बॉटलचा सेट आहे का पूर्ण सहाचा? हा, किती रुपयापर्यंत बसल तो काय? प्लास्टिकचाच. हा, रायटिंग पॅड कितीपर्यंत आहेत हे? नाही, रायटिंग पॅड कितीपर्यंत आहेत
एकशे वीस पर्यंत.
हे का?
साडेबारा.
कलर तर घेतले आपण आणि अजूनही मी बघत होते काहीतरी त्याच्या जोडीला देण्यासाठी. तर रायटिंग पॅड काय झालेलं आहे, मी प्रत्येक जे मुलांचे बड्डे येतील ना त्या मुलांना सगळ्यांना सगळ्यांच्या बड्डेला मी रायटिंग पॅड दिलेले आहेत. चाळीतल्या प्रत्येक मुलाकडे रायटिंग पॅड आता झालेले आहेत जे आपण दिलेत. आणि कसं होतं, पाणी बॉटल नाही येत त्यांच्याकडे. बरेच जण काय होतं मग सकाळी येतात घरी आणि म्हणतात गाडीत पाणी बॉटल असेल तर आम्हाला काढून द्या स्क-, स्कूलला न्यायला पाणी बॉटल. असे बऱ्याचदा झालेले आहेत की आलेले आहेत मुलं पाण्याची बाटली मागायला प्लास्टिकची जी असते ती. तर म्हटलं मग तेच त्यांना शाळेसाठी होईल, स्कूलमध्ये न्यायला होईल पाणी बॉटल, मग पाणी बॉटलच घ्यावं. हे असं पाणी बॉटलचे मी एक पॅक घेतला सगळ्यांसाठी.
नाही तिकडे तिकडे तिकडे
नागिन डान्स करा. हो, जास्त जोरात नाही, तृषा आजारी असते.
बस बस पलटा रिटर्न.
तृषा तुम्हाला दिसली असेल, तिने हा गेम पहिल्यांदा खेळला बरं का. अजून एक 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 गोळा होत होते म्हणजे चाळीतले लोक, काही गावात गेले होते, काहींची कामं चालली होती. मग ते तोपर्यंत मुलांचा गेम आपलं चालू करून घ्यायचा. तर इथे नीरज विनर झाला आणि आधीच्या गेममध्ये ती चाळीतली स्पिओ विनर झाली. तर असं काहीसं तृषाला खूप छान वाटलं. तिने फर्स्ट टाइम खेळलं हे आणि बघतीये की कसं असतं काय असतं. ती लिंबू टिंबूच आहे, अं, तिचं काही या मुलांसोबत असं कॉम्पिटिशन वगैरे असं काही प्रकार नाही, पण तिला कळतंय की कसं असतं गेम काय, ह्या सगळ्या गोष्टी ती पहिल्यांदा बघतीये. तर मला पण छान वाटतंय की बाबा तिला पण ह्या गोष्टी कळाल्यात. कारण सहसा शक्यतो आता ह्या गेम वगैरे स्कूलमध्ये कितपत घेतात कितपत नाही हे मला पण नाही माहिती. स्कूलचे गेम वेगळे असतात, त्यांच्या ऍक्टिव्हिटीज वेगळ्या असतात, पण हे लिंबू चमचा, संगीत खुर्ची असं सार्वजनिक कार्यक्रमातच शक्यतो बघायला मिळतं. ते आता तृषाला बघ बघायला मिळतंय आपल्या या चाळीतल्या लोकांमुळे, सगळ्या आपल्या ह्या फॅमिलीमुळे.
आता या दोघींमध्ये का परत? अरे वा.
पडला पडला.
दोघींचे पडले आता.
आता इथे आमच्या बायकांचं लिंबू चमचा चालू केलं होतं, पूर्ण बसत नाहीयेत, त्याच्यामुळे तीन तीन जणींचं असं करा, तीन तीन जणींनी जायचं असं ठरवलं, कारण चार पाच असं बसत नाही एका लाईनमध्ये, उगाच धक्काबुक्की लिंबू पडणार हा प्रकार होणार. बायका पुढे गेल्या आणि हे सगळे त्यांच्या मागे मागे मागेच गेले सगळे, लिंबू कोण पकडतंय कोण चिटिंग करतंय ते बघण्यासाठी.
अरे एक तर गाणं ठेवू.
इतकं छान वाटलं ना आज खरंच. काल पण संगीत खुर्चीला खूप मजा आली आणि आज पण लिंबू चमच्याला सगळ्यांनी खूप आनंद घेतला, सगळ्या लेडीजने खूप मस्ती, असं लाजल्या नाही काही नाही, आपल्याला खेळायला भेटते. आणि मी हा गेम्स खूप लहान लहान असतानाच खेळले होते, जसं कळायला लागले तसं हे गेम वगैरे काहीच नाही खेळलेली. एक आठवी नववी आठवीच्या आधीच एट स्टँडर्डला होते त्याच्या आधीच काय खेळले असेल, त्याच्यानंतर हे काय खेळलेलीच नाही हे गेम. तर ते इतक्या वर्षांनंतर परत हे खेळायला परत हे बघायला इतकं छान वाटतंय ना, असं मनात एकदम आनंद होतोय की बाबा आपल्याला पण ही संधी मिळाली आहे. आणि सगळ्याच लेडीजनी खूप आनंद घेतला बरं का. आता एक आधी जे राऊंड झाले त्यातल्या ज्या विनर होत्या एक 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 त्यांचं पुन्हा असं लास्ट फेरी गेली असं काहीसं केलं, पण तेवढाच आनंद भेटतो की बाबा आपणही गेम खेळतोय, आपल्यालाही संधी मिळाली आहे. कारण रोज रोज लेडीजला ज्याची त्याची कामं असतात, कोणाला काय असं ह्या बाकीच्या कामांसाठी काय टाइम नसतो. तर इथे माझा लिंबू पडला आणि ह्या एक नंबरला ज्या ताई आल्या त्या झाल्या विनर. खूप छान वाटलं, सगळेजण खूप हॅप्पी होते.
पोरांना इतकं छान वाटलं नाही सगळं, आपल्याला बाबा गिफ्ट भेटणार आहे, गिफ्ट भेटलेत सगळ्यांना आणि पाणी बॉटल हे सगळ्यांना सेमच दिले. फक्त जे एक नंबरला विनर होती ना जी मुलगी ही, तिला फक्त आपण कंपास बॉक्स दिला आधी तिच्यासाठी. कंपास म्हणजे जो विनर होणार होता पोरांमध्ये त्यांच्यासाठी मी स्पेशल कंपास बॉक्स आणला होता. आणि आता बायकांचं चाललंय की आपण थोडासा डान्स करू किंवा गरबा करू. हा कार्यक्रम आता झालेला आहे, इथे लिंबू चमचा वगैरे सगळं खेळून झालं. म्हटलं ठीक आहे, तुम्हाला हा तुमच्या हाऊस आहे, तुमचा एन्जॉय तुम्ही करा, म्हटलं छान डान्स करा. बाकीच्या घरी जरा पाणी वगैरे प्यायला गेलं होतं, ते सामान वस्तू दिलं मुलांना, ते ठेवायला गेल्या होत्या. मग यांनी आपल्या इथे चालू केलंय. काहींना जमतं काहींना नाही जमत, पण इथे कोण आहे बघायला किंवा नावं ठेवायला, त्या आनंद आपला साजरा करतात. झोप नाही येत का? नाही अजून तिकडे डान्स चालू आहेत, बायका करतायत डान्स. मी थोडं झूम करून बघते. घरी आले होते पाणी प्यायला. पाणी प्यायला नाही, बॉटल आधी वॉश करायला लागेल आता, लगेच नाही बाबू, लगेच नाही, उद्या सकाळी. आता तुझं बॉटल, तुझी बॉटल कोणाचीच राहिली आण, कोणाच्या घरात ठेवली बॉटल? बाकीचे बाहेर करतायत डान्स वगैरे सगळेच. आणि मिलननी इथे भाजी रोटी चिल्ली सगळंच घेऊन आले. आणि मला तर थोडी सुद्धा काहीच सांगितलं नाही की मी हे सगळं काय घेऊन आलोय किंवा काय आणणार आहे, काहीच सांगितलं नाही. कारण मी जेवलेली होते, पण म्हटले नाही नाही आता खा, मी आणलेलं आहे असं तसं. तर भांडे थोडेसे घासायचे बाकी होते, म्हटलं आता जेवल्यानंतर सगळंच मग आवरून घ्यावं. आणि घरी पण नाही जेवत, काय करतो मग? हम्म चला आता गुड नाईट बोलताना.
चल गुड नाईट.
आता आपण आता छान जेवून घेऊ, कारण लेट झालेलं आहे. मॉर्निंगला आहे तृषाला स्कूल, त्याच्यामुळे आता मिलन गाडी वगैरे लॉक करून येतील. ही चालली त्यांच्या मागे मागे, पप्पा कुठे चालले, पप्पा कुठे चालले, गाडीमध्ये काय राहिलंय की काय काय माहिती ते आणण्यासाठी. आणि चाळीत आता पुन्हा सगळेजण खेळत आहेत, ते काका लोक सगळे म्हणजे आपल्या चाळीतले भाऊ आणि त्या म्हणजे त्यांच्या बायका नवरे त्यांचं त्यांचं आपलं चाललेलं आहे धिंगाणा मस्ती, छान खेळत आहेत. एन्जॉय झाला बरं का खूप. बाबा नाही मग बोट चेमट.
चांगलं कुठे?